तर रामराम मंडळी, आता इकडे मी शेताकडे आलो पहा. आता वाजले पहा सकाळचे 11 वाजले. आणि मंडळी, आता जरा जरा पाऊस चालू झाला आहे तशी शेताकडं. मी येऊ होता तर मी इकडे छत्री आली पहा, इकडे छत्री अडकून ठेवली मी. तर मंडळी, आज जरा समजा उशीर आला पहा. मी रोज समजा 9-10 वाजता येत असतो, पण जरा आज उशीर आला, 11 वाजता आलो मी, हा का नाही. तर पुन्हा आज आपल्याला काय करायचं, आज पुन्हा आपल्याला जायचं पहा नांदेडला, हा का नाही. आपल्याला समजा काम आहे उद्या, तर आपण आजच जाणार आहे नांदेडला, हा का नाही. तर मग चला आपण आता दादा काय करू, नांदेडला निघू आपण, हा का नाही. चला मग. तर मंडळी, आता मला भूक तर लागली पहा, पण खायला काय सापडलं नाही तर शेतामध्ये. तर मला आता एक आयडिया पहा, आपण काय करू माहिती आहे, खरं मला आता सोयाबीनच्या शेंगाच भाजून खाऊ पहा, हा का नाही. ते सोयाबीनच्या शेंगा आहेत हा, ते मस्तपैकी निबर झाले लगे, हे का नाही. ते काय करू आता आपण, आता उपटू त्याला मस्तपैकी जाळ गिळ करू असं तशी समजा सावलीला आणि भाजू होतं, हा का नाही. मस्त लागतात ना तेवढं का मी विषय नाही, मात्र मस्त मीठ मारून खाऊ आपण, हा का नाही, सोयाबीनच्या शेंगा. आता इथे पहा शेंगा इथं सोयाबीनला लागलेले, जर आपण उपटू चार पाच झाड, हा का नाही, आणि घेऊ खाऊन मग, हा का नाही. इथं पाहिजे सोयाबीन आहे पहा, पहा, मस्त निबर झालं सोयाबीन इकडे, हा का नाही. आपण काय करू, चार पाच झाडं घेऊ इथे उपटून, हा का नाही बाई, आणि खावता बाजून, हा का नाही. चला मग. आता बाई हे तशी एक झाड आहे, हे एक झाड घेऊ उपटून आणि हे एक घेऊ उपटून झाड. अजून हे घेऊ, हा का नाही. इथंच एक चिखलेले आहे याला, आपण मग याला कापू घेऊ, हे का नाही, इळ्यानं. इथे शेक आहे, हे कसं आहे पाहू आपण. नाही, हे पतलं आहे जरा, त्या शेंगा जरा तेवढं निबर. अजून पाहू आपण कुठेतरी भाजून खा पुरतं समजा, हा का तेवढंच. हे बा, हे एक मस्त. अजून पाहू कुठेतरी आपण, हा का नाही. हे बा, हे एवढं सोयाबीन सापडलं, पुढं पाहू अजून, हा का नाही. इकडे जास्त आहे, मात्र कसं आहे तेवढं आपल्याला पिवळं पिवळं पाहिजे, हा का नाही, सोयाबीन खरं म्हणलं तर. तर आपण काय करू, इथं जाळ करू आपण, हा का नाही? हे तशी आणि तशी एक झाड पहा मस्तपैकी, ते पण आणू आपण उपटून. नाही नाही, काय ठेवा का राहू देवा ते कळलं ना. एवढ्या शेंगा आपल्या सरल्या पाहिजे, का नाही. तर एखादं इकडे पाहू आपण, का नाही, त्यावर ठेवू आपण तिथंच. अजून एखादं बारीक झाड पाहू.
तर मंडळी, आता इकडे एखादं झाड तिकडे आहे पहा, तिकडे पाहू खूप एखादं आपण तिकडे पाहू आपण एखादं झाड का नाही, पिवळे पिवळे झाले असेल ते का नाही. चला मग काय. तर मंडळी, इकडं आहे पाय पिवळं झाड झालेलं. हे पाय, हे आहे तसे पाय पिवळं झाड झालेलं. शेंगा मस्त येत आहे याच्यावर, याला घेऊ आपण. तर मंडळी, हे पाय तशी आता हे तशी सोयाबीन आहे का याचे पाय. आता हे आपलं मुळे आहे ना, ते कापून टाकल्या पहा हे तशी. आता काय ते काय करू आपण आता याला, आता याला भाजू आपण, हा का नाही, मग खाऊ आपण मस्तपैकी मीठ लावून. हा, चला मग मंडळी, पाय तशी आता हे जाळ केला आणि आता ते शेंगा मी पा भाजायला टाकल्या पहा इथे जाळ करून. या पाय तशी आता मस्तपैकी आता शेंगा भाजल्या पाहिजे, हा का नाही. शेंगा भाजल्या मस्तपैकी. तर आपण ते ताव मारू जरासं, हा का नाही. आपण काय करू आता, अजून जरासं गवत आणून टाकू याच्यावर, हा का, म्हणजे कसं जरा चांगल्या भाजल्या शेंगा, हा का नाही. चला मग पाय तशी आता इथे शेंगा भाजल्या बा, आता पटकन आता खाऊन घेऊ आपण, हा का नाही. चला मग. तर मंडळी, आता मी आज जेवण करून आता चालू पाहा घरी. म्हणजे आता समजा अंदाजे 3 वाजले असेल बहुतेक दुपारचे. तर बाबानं भाकर आणली होती माझ्यासाठी, ज्वारीची भाकर आणि पानगोबीची भाजी, जरा चटणी आणली होती, ठेचा म्हणजे हिरव्या मिरच्याचा, ते खाल्ला मी आता. आता जाऊ आपल्या घरी, आहे का नाही. म्हणजे कसं आहे, आता आपल्याला 4-5 वाजता जायचं पहा नांदेडला, आहे का नाही. त्याच्या जरा तयारी गियारी करावं ना आपल्याला, का नाही. त्याच्यामुळे जरा लवकर जायचं आपल्याला, का नाही. मग काय आता चला मग जाऊ आता घरी आपण, है का नाही. पटकन ते चला, ऊन लय लागायला का नाही, गरमी आली रे, का नाही. चला मग. तर मंडळी, आता आपले दुसरा दिवस आहे पहा. तर काल आपण गेलो होतो नांदेडला. नांदेडला जास्त आपलं काम होतं पहा तिथेशी. तर ते काम करून मी काल आलो समजा, काल जरा उशीर झाला मला यायला, अंदाजे 5:30 झाले होते. तर काल काय शेतातला आपण आलो नाही, है ना. काल नांदेडलाच गेलो होतो मी. काल अंदाजे मी सकाळी 4 वाजता निघलो होतो पहा घरून नांदेडसाठी. तर अंदाजे समजा 6:30-7ला पोहोचलो होतो मी नांदेडला, हो नाही. तर आता मी इकडे शेतामध्ये आलो. आलो होतो लवकर सकाळी, म्हणजे 10-11 वाजता आलो होतो, पण दिवसभर काही व्हिडिओ का केला नाही, आहे का नाही. तर आता म्हणलं व्हिडिओ करावा म्हणलं बुवा, आहे का नाही. तर आता समजा 5 एक वाजले असेल संध्याकाळचे, तर आता आपण हे व्हिडिओ करायलो, आहे का नाही. तर आज आपल्याला समजा करासाठी काहीच नाही. आणि म्हणजे आता इकडं पाहिजे ते मी मळ्यावर बसलो पहा. तर हे आता आपण तशी लाकडाचा मळा करायलो आपण, है का नाही. तर वरी समजा हे मळा इथे समजा झोपता येते आणि वरून समजा आपण कापड गिपड आथरू, म्हणजे पावसानं समजा भिजत नाही, है का नाही. घर टाईप करू घरचा, म्हणजे कसं आहे वरी घर असेल ना आदर, तसं करू आपण समजा, है का नाही. तर इकडे पहा, तुम्हाला दाखवतो मी मळा आपला.
हे पाहिजे, आता हे आपला मळा आहे. हे असे हे जे जाळे आहेत का, असे जाळे रवले पाहिजे, चार काटा चार अशी, है का नाही. इकडे जाळं नाही रवलं म्हणजे कसं इथं झाडाचं सपोर्ट आहे ना म्हणून. आणि हे आता आपल्याला असे इथं दगड टाकायचे आडवे, है का नाही. याच्यावर आपण काहीतरी गवत गिवत टाकू आपण, है का नाही. म्हणजे कसं जरा नरम होईल, का नाही. आणि पाहिजे असं वरी आहे, आता वरी आपण कापड आतरू यायला याच्यावर, म्हणजे कसं पावसानं जरा भिजत नाही, है का नाही. तर आता आपल्या हे मळा तयार होता पहा. ते पाहिजे असं हे मळा आहे, हे मळा तयार होते, हे का नाही. आणि पावसानं पुन्हा इथं पाणी साचलं पहा. अजून काल पुन्हा पाऊस आला इकडं हे तशी, हे काय पहा इकडं. आणि सोयाबीन आपल्या पिवळं पहा, सोयाबीन आता 15 एक दिवसामध्ये इथे काढाय पहा. हे पहा तशी सगळं पिवळं व्हायला सोयाबीन. तर रामराम मंडळी, आता हे आपला तिसरा ना चौथा दिवस आहे पहा व्हिडिओ करायचा. तर एवढे दिवस आपण व्हिडिओ काम करायचं माहिती आहे का खरं म्हणलं तर. तर मेन कारण असं आहे की जरा मी जरा टेन्शनमध्ये आहे. जरा म्हणजे बरं टेन्शनमध्ये आहे मी, त्याच्यानं मग मन महिना व्हिडिओ करायचा का नाही त्याच्यानं. तर तरी बी मी समजा कवा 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 व्हिडिओ बनवलो, म्हणजे 5-1 मिनटं 2-1 मिनटं जरा जरा, हा का नाही. दिवसातून जरासं तुम्हाला काय करावं म्हणून काय नाही, काय नाही, जरा दाखवा मला जरासं, हे का नाही तेवढंच. त्याच्यामुळे काही व्हिडिओ करू वाटत खरं मला, म्हणजे कसं आहे जरा टेन्शन जास्त आलं मला, का नाही. म्हणजे कोणत्या गोष्टीचं आहे ते तुम्हाला समजा सांगायची गरज नाही, हा का नाही. म्हणजे कसं प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगू वाटत नाही मला, का नाही. कोणत्या गोष्टी टेन्शन आलं कोणत्या नाही. म्हणजे कसं आहे प्रत्येक माणसाला टेन्शन असतं अलग अलग गोष्टीचं, हा का नाही. तसं मला टेन्शन आहे, त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ करू वाटत ना, म्हणजे काय करावं आहे का नाही, त्या काय नाही कसं नाही झालं मला. त्याच्यानं तुम्हाला जरा दाखवा म्हणलं काय नाही काहीतरी, हे का नाही. तर रोज रोज तरी नाही मात्र 5-1 मिनटं समजा. तर मंडळी आता तुम्हाला जरा दाखवतो पहा. आता आपण जे आपण इथं माळ्यामध्ये आपण झाडं लावतो का झेंडूचे, तर त्या झेंडूला आता फुलं आहेत पाहिजे तशी. आणि टमाट्याला पण टमाटे लागलेत, टमाटे सध्या कच्चे येतं पण फुलं मस्त आले पाय झेंडूला. तुम्हाला दाखवतो आता मी. इकडे पहा, आता पहा हे झेंडू येतं, झेंडूला काय काय कळ्या आल्या, काय काय फुलं आलेत पहा. तेव्हा तशी झेंडूला मस्तपैकी कळ्या आल्या, फुलं लागली तिथं. इथे खाली बाबा झेंडू मस्त लागला इथं, बघा ना. आणि हे इकडे टमाटे येतं बाकीचे, इकडे टमाटे मस्त लागलेत, काय काय फुलं आले टमाट्याला. इकडे पहा हे टमाटे येतं, बघा ना. आणि तिकडं पहा झेंडूला मस्त फुलं लागली तिकडं. आणि आपल्याकडे गावरान झेंडू आहे, साधा झेंडू, त्याला मस्त फुलं लागले पहा, ते पण तुम्हाला दाखवतो मी इकडं. आणि मंडळी हे पाहिजे तशी एक झेंडूचं झाड पहा, पहा किती मस्त फुलं लागले पाहिलं, आहे का पाहे मस्त फुलं लागले याला. आणि काय काय कळ्या पण लागल्या मस्तपैकी. आता काय करू आपण पुढे जाऊ पहा, पहा या इकडे पण झाडाचं फुलं आहे का नाही, हे पाहिजे तशी.
हे बघा, किती मस्त फुलं लागलं बा हे झेंडूचं. हे इकडं मस्त फुलं लागलेत, तिकडे पण पुन्हा. तर मंडळी, खरं म्हणलं आपल्याला झेंडू जास्त लावायचा होता, पण मेन म्हणजे आपल्याला याचं रोप पण कुठं बी काय भेटलं नाही खरं म्हणजे बरं, हो का नाही. आणि जर भेटलं होतं तर ते मग कसं भेटलं आम्हाला, जरा उशीर आला, हो का नाही, झेंडू लावायला. पण ते झेंडू लावायला उशीर झाला तर मग ते झेंडू जरा उशीर येते, है का नाही. त्याच्यानं मग काय आम्ही काय लावला नाही पुन्हा. आता आपल्याला समजा विकायला तर झेंडू नाही, मात्र हे समजा घरी वापरायला तर झेंडू होईल, है का नाही. म्हणजे आता दसऱ्याला आणि दिवाळी आपल्या झेंडू वापरता येते, है का नाही, त्याच्यानं. तर म्हणजे कसं आपल्याला विकत घ्यायचं काम नाही समजा, आहे का नाही, सगळं आपल्या घरीच आहे. आता टमाटे काही समजा दिवसात येतात, हे मिरच्या तर आपण लावले होते तशी, पण मिरच्या रोप जरा खराब नाही वाटत होते, म्हणजे कसं आहे, मिरची वाढीच नाही. इथभर मिरची पण त्यालाच मिरची लागायला आता, हो का नाही. जाऊ दे तिकडे, खायला पुरतं तर होतं, खूप झालं, आहे का नाही त्याच्यानं. तर मग चला आपण काय करू आता, जाऊ आता खोपीकडेच, आहे का नाही. चला मग. तर मंडळी, आता हे व्हिडिओ जरा बराच मोठा झाला का नो, म्हणजे मोठा तर नाही म्हणतात, म्हणजे काय 4-5 दिवस झाले आपण एकच व्हिडिओ करायला का नाही. तर आपण आता काय करू, आता हे व्हिडिओ नाही आता इथंच एंड करू आणि पुन्हा काय करू आपण दुसऱ्या व्हिडिओ इथून सुरुवात करू बघा जरा थांबून. तर मंडळी चला, आता ही व्हिडिओ जर तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही आता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवड असेल तर सबस्क्राईब करा आपलं चॅनल, आहे का नाही. तर मग चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तो परत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.